विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ यांचा एकसष्टावा वाढदिवस विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाच्या प्रांगणामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शहरी भागात चांगले शिक्षण मिळते, परंतु गोरगरीब विद्यार्थ्यांना शहरी भागात जाऊन शिक्षण घेणे परवडत नाही. आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी श्री भास्करराव बेंगाळ यांनी विद्याशक्ती प्रसारक मंडळ कोळसा येथे संस्था चालू केली. या संस्थेत निसर्गरम्य वातावरणात चांगले उच्च शिक्षण दिले जात आहे. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही संस्था शिक्षण घेण्यासाठी चांगली ठरत आहे. विद्याशक्ती प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ यांचा वाढदिवस संस्थेत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, उपाध्यक्ष आनंदिताई बेंगाळ, सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, मुख्याध्यापक श्री शिंदे आर बी, श्री सरकटे सर, पर्यवेक्षक श्री कसाब सर, तर प्रमुख पाहुणे म्हणून नामदेवराव नायकवाल, अंबादास नायकवाल, विलासराव गीते, पिंटू गुजर, शिवसेना तालुका उपप्रमुख सेनगाव हे मान्यवर उपस्थित होते. श्री भास्करराव रामरावजी बेंगाळ याच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक प्रकाशराव शिंदे यांनी केले. यावेळी श्री भास्करराव बेंगाळ यांनी वाढदिवसानिमित्त उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मोलाचं मार्गदर्शन केलं. या संस्थेमध्ये सर्व युनिटच्या व्यवस्था करण्यात येईल. आज रोजी law college, B C A, B design, D pharmacy, B pharmacy हे कॉलेज ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिले. यापुढेही अनेक कॉलेज आपल्याला उपलब्ध करून देण्याचा मानस असून ते मी पूर्ण करणार असे सांगितले आणि वाढदिवस साजरा केल्याबद्दल सर्व कर्मचारी व विद्यार्थी, पालकाचे आभार मानले. यावेळी संस्थेमधील सर्व शिक्षक, कर्मचारी, मॅडम, विद्यार्थी व पालक उपस्थित होते.